नमस्कार, जय शिवराय मंडळी.
जय श्रीराम.
अ, मी Tanmay Pundalik Kharvilkar. आज एक तक्रार आली होती एक मोगरापाड्यातली, जी जोगेश्वरी अ, अंधेरी ईस्टला सबवेच्या पुढे जो मोगरापाडा एरिया आहे त्या ठिकाणची. म्हणजे तुम्ही जर का माझ्या मागे बघाल, म्हणजे माझ्या मागे तर इकडे हा अंबोली फाटक जो वेस्टवरून ईस्टवर येतो आणि माझ्या ह्या मागे माझ्या या साईडला बघाल तर इकडनं हा जो अंधेरी सबवे आहे तो येतो. आता तुम्हाला मी बॅक कॅमेरे दाखवतो नक्की काय आहे ते. मी तुम्हाला अ, सरळ दाखवतो, म्हणजे माझ्या उजव्या हाताला काय आणि डाव्या हाताला काय ते. हा बघा, हा माझा डाव्या हाताला अंबोली फाटक, हा समोर जो दिसतो आहे तो जो वेस्टवरून ईस्टला येतो आणि ह्या साईडला आहे तो अंधेरी सबवे जो वेस्टवरून ईस्टला येतो. त्याच्या बाजूला हे दोन शौचालय आहेत. इकडे तुम्हाला थोडासा कचरा पण दिसत असेल पडलेला. इथे ही एक कचऱ्याची अ, टाकी आहे, कचरपेटी आहे. त्या पेटीला उलटी करून टाकलेली आहे आणि ही जी अवस्था जी आहे ती तुम्ही बघू शकता कशी झालेली आहे ती, म्हणजे गंज लागलेला आहे. जवळजवळ वर्षानुवर्ष एकाच जागेवर पडून असल्यावर ही अशी पत्र्याची अवस्था होते का साधा सरस आहे, कारण का ही लोखंडाची टाकी आहे थोडक्यात सांगायचं झालं तर. आणि हा जो कचरा आहे तुम्ही इकडे रस्त्यावर पाहू शकता किती कचरा आहे तो. हा रस्त्यावरचा म्हणजे माझ्या डाव्या बाजूचा कचरा आहे, माझ्या उजव्या बाजूला हे आहे लेडीचं टॉयलेट आणि माझ्या त्याच्याच पुढे थोडंसं आहे जेंट्स टॉयलेट. आता इथे पुढे काही स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्याकडूनच मला तक्रार आलेली होती. त्यातले स्थानिक रहिवासी आपल्या सोबत सुद्धा आहे. हा चालू कर. तुला नक्की काय त्रास होतो तुम्हाला ह्या एरियामध्ये, नक्की काय त्रास होतो आणि किती दिवसापासून चालू आहे, की वर्ष झाला, महिना झाला, किती वेळ झाला की एवढा त्रास होतोय?
जय श्रीराम. तो वर्षानुवर्ष आम्हाला त्रास आहे इकडे या साईडला. एक तर पहिला तर हा जो वर्षानुवर्ष त्रास आहे, हा एक तर आपला एक कचऱ्याचा त्रास आहे, तो तर न कधीच म्हणजे सॉल्व्ह झाला नाही आहे.
जरा मोठ्याने बोल म्हणजे आवाज घेता येईल.
झाला तरी आम्ही कितीही लेटर टाकले तरी आता त्या लेटरची तर कॉपी आता आपल्याकडे आहे नाही सध्या तरी. आणि दुसरा दुसरं आहे ते शौचालयाचं, ते तर खूपच घाण आहे. नाही ते लेडीज जाऊ पण शकते ना कोणी ना कोणी, दोन्ही पण बाथरूम पूर्ण घाण आहे. आणि तिसरा त्रास जो आहे तो रॅबिटचा आहे, तो आपल्या इथे
हम्म.
कितीही केलं तरी रॅबिट तिकडे टाकणारच टाकतं. तर तुम्ही त्याच्यावरती जे काय असेल तुम्ही कारवाई करा.
सर, आमच्या इथे ही कचऱ्याची सुविधा कधी म्हणजे आम्ही त्याला ते लोकांना कंप्लेंट टाकलेली आहे, तरी पण ते लोकांना आमचं ऐकत नाही, काय नाही. आमचा कचरा फक्त जे ती सॉल्व कचरा डब्यात फक्त जरा सॉल्व करून द्या.
आता
बाथरूमची सुविधा आणि बाथरूममध्ये लाईट तुम्ही फक्त लावून द्या, बाकी काही नाही पाहिजे आम्हाला बस.
आता इथं तू राहतो कुठे आणि तुला त्रास काय होतो तो दाखव.
हा, आणि माझं घर आता बाजूलाच आहे, त्या कचरा डब्याचा जवळच आहे माझं घर.
चल दाखव,
कारण की आमच्या घरामध्ये लहान लहान मुलं राहतात,
पुढे पुढे चल, तो घर दाखव.
लहान लहान पोरं राहतात आमच्या घरामध्ये.
हा ते येऊ परत टॉयलेट दाखवायला.
हा, आता तू कुठे तू कुठे राहतो?
सर, आमचं घर तर जवळच आहे माझं घर. ही पहिली घर आहे, ही पहिली पहिली गल्ली
हे बघा या हे बघा या गल हा या गल्लीतच हे राहतात आणि बरोबर यांच्या समोर हा त्रास आहे.
जवळ राहतो सर आम्ही.
आता इकडे उभा असला सुद्धा दुर्गंधीचा रस्ता पसरलेलीच आहे. बाजूला बाजूला हे रॅबिट देखील पडलेलं आहे.
पावसामुळे तर खूपच त्रास.
इथे हे असे वृद्ध व्यक्ती इकडनं चालतात फिरतात. इकडे जर कोणाचा पाय घसरला या रॅबिटवरून तर जबाबदार कोण? आता हा रॅबिट कोणी टाकलाय, काय टाकलाय त्याची आपल्याला कल्पना नाही, पण महानगरपालिकेनी महानगरपालिकेनी पालिकेला मी एक विनंती करीन की कृपया माझी ही फेसबुकलाही बघून जरा ह्यावरती एक कारवाई करावी, ही एक नम्र विनंती आहे तुमच्याकडे. आता या शौचालयांची अवस्था बघा, इंजिस सडलेले आहेत, खालचा इंजिस तुटलेला आहे, आतमध्ये घाण बघा. आणि या दरवाजाची अवस्था बघा. हे जेंट्स टॉयलेट आहे, आधीच क्लिअर करतो मी. हा बघा, हा हा दरवाजा बघा, या शौचालयाची अवस्था बघा, अशी भयंकर आवाज दे ना यार, गाणं बोलत राहतो. अशी बेकार अशी एकदम घाण अवस्था झालेली आहे इकडे. हे जे काम आहे या कामाबद्दल तर मी नंतर बोलेन. इकडे तर अक्षरशः हा टप फाटलेला आहे, इथे दुर्गंधी तर पसरते, इथल्या स्थानिक रहिवाशांना तर त्रास होतोच आहे. आणि हे जे घाण जी पसरलेली आहे ही साफ कोणाची जबाबदारी कोणाची, कोण काय करतंय?
बोलो ना, तेच त्यांना सांगते, बोला. हो सर, आम्ही काय सांगते, आम्हाला आहे ना इथे ना खूप वर्षापासून पाण्याचा, लाईटीचा, बाथरूम मध्ये खूप प्रॉब्लेम आहे.
हा हा
तर त्यामुळे आम्हाला एवढ्या वर्षापासून आम्ही त्रास काढतो इथं. आम्हाला कुणी सुद्धा केलेलं नाही, ना लाईटीचं ना पाण्याचं.
बेटा, हे रात्रीचं ना कधी जेंट्स पण घुस जातात.
थांबा मावशी, लाईटीचं पण केलं नाही कोणी, ना पाण्याची सुविधा केली, ना टॉयलेटची सुविधा केली.
अंधेर.
कित्येक वर्ष आम्ही इथं राहतोय आणि कित्येक वर्ष तो त्रास सहन करतोय. कचऱ्याचाही त्रास सहन करतोय आणि या घाणीचाही त्रास सहन करतोय. कारण इथे कोण काय करून जातं त्याचं आम्हाला काही सुद्धा कल्पना नाही. पण आम्हाला एवढं आमचं म्हणणं आहे की ज्यांना पण कुणाला आपण करताय त्यांना एवढी आमची विनंती आहे की आम्हाला टॉयलेटचा बंदोबस्त करून द्या, व्यवस्थित पाण्याचा बंदोबस्त करून द्या, लाईटीचा बंदोबस्त करून द्या. कारण की आम्ही महिला मंडळ जाणार कुठे रात्री? ही सोय आमच्यासाठी करून द्या आणि एक कचऱ्याची सोय करून द्या.
नक्कीच, बरोबर बरोबर.
हा
आता हे तुम्ही काय बोलत होतात?
हे आम्हाला लाईटीचं लय रात्रीचा वांदा आहे बाबा. रात्रीचं जेंट्स पण कधी कधी घुसतात.
हा घुसतात,
बसलेलं असतं अंधेऱ्यामध्ये घुसतात, ते जे ज्याला नाही माहिती आहे तो घुसते आत कधी अंधेऱ्यामध्ये. असं दोन वेळा झाला. हे एक दिवस मी बसली आणि या मारला जेंट्स, हे मारला, जेंट्सला मारलं.
माणूस घुसला, बरोबर आहे.
बरं, आता इकडची ही जी परिस्थिती आहे तर महानगरपालिकेला मी एक नम्र अशी विनंती करेन, एक नम्र अशी एक विनंती करेन की मला ही जी मला हे जे सगळा डॅब्रिज आहे हा बघा, हा पूर्ण रेल्वेच्या हद्दीमध्ये जर आलेला तर आहेच, हा रेल्वेच्या हद्दीमध्ये आलेला आहे.
ते बघ ते बघ ते बघ
तर रेल्वे प्रशासन ह्याच्यावर एक सक्त कारवाई करा. रेल्वेचे जे कोणी आहेत त्यांनी सक्त कारवाई करा आणि ही जी आहे, ही जी परिस्थिती आहे ही इकडे बदला. आणि ही जी घाण दिसते इकडे तुम्हाला, ही जरा साफ करून घ्या. एक एक चा- एक विनंती आहे. आता अ, आपण परत त्या समोरच्या स- कचऱ्याजवळ जाऊ आणि तिकडे थोडंसं आपण अ, सविस्तर काहीतरी बोलू. चला या.
हे ना हटवून टाका सर, इथून पॅक करा.
हे असं असतं. चला आता आपण हे सगळे ना असे तोंड बघत राहणार.
हा बरोबर तेच. या बाई गणेश, हे बघा, हे असा हा कचरा. तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला नाही नाही व्हिडिओमध्ये, आणि तुम्ही पण काही तुमचे काही गोष्टी तुमच्या मनात काय आहे, काय चालतं, काय करू शकता याच्यावर.
राजेश साळगावकर. व्हिडिओमध्ये. आता माझं नाव राजेश साळगावकर.
पहिले ओळख देतो मी. आपले हे शिवसंस्कार प्रतिष्ठान अ, ग्रुपमधले एक सोशल वर्कर आहेत, अ, ते सुद्धा इकडे हजर आहेत. अ, आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. तुमचं नाव सांगा, तुमची ओळख सांगा आणि अ, तुमच्या मनामध्ये ह्या ह्याच्यावर आपण काय करू शकतो ह्याचा एक अ, सांगा शॉर्टमध्ये.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव राजेश साळगावकर. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मला काल फोन आला होता गणेश साहेबांचा की अशी अशी कंप्लेंट आहे कचऱ्यासंबंधी, तर काय करता येईल. <clears throat> तर मी त्यांना बोललो काही व्हिडिओज आणि फोटोज पाठवा. ज्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की इथे कचरापेटी जुनी ही होती, पण त्याची परिस्थिती अशी झाली आहे की ती तुटलेली आहे. तर आपल्याला काय त्यांच्यासाठी पर्याय म्हणून मला वाटतं की पेटी देणं भागच आहे. पेटी देणं पण भाग आहे, पण स्थानिक रहिवाशांनी पण एवढी काळजी घेतली पाहिजे, तो कचरा नियोजित त्या ठिकाणीच पडला पाहिजे. नाही तर तुम्ही तो रस्त्यावरती टाकणार, परत तो तिकडे येणार, पावसाच्या पाण्यात वाहून जाणार. आणि दुसरा कुठला अदर कचरा तिथे नाही पडला पाहिजे. म्हणजे आता जसं ते डेब्रिज झालंय, आता पेटी टाकल्यानंतर रात्री बारा एक वाजता कोणतरी जाऊन येऊन डेब्रिज टाकणार, बरोबर? ते पण आपल्याला लक्ष घेतलं पाहिजे. बीएमसी वाला जे कचरा उचलतात ते ओला आणि सुका तीनशे पासष्ट दिवस उचलणार. आता हे काय बोलतात की मोठी गाडी येत नाही, तर मोठ्या गाडीसाठी नियोजन काय, रात्री बोलवू शकतो, कारण की तुम्ही बांद्रा फ्लॅटमध्ये बघू शकता तीन पटीने होतात, तीन पटीने दोन गाड्या असतात. एक गाडी रात्री अकरा ते बारा दरम्यान येते. ती गाडी तुम्ही एकतर बीएमसी ऑफिसमध्ये अर्ज देऊन, आयदर फोन करून, आयदर आम्ही फोन करून, आमचं बोलणं झालेलंच आहे, तर त्याप्रमाणे आपण करू शकतो. तर ती मोठी गाडी रात्री ते लोक पाठवू शकतात कचरा वगैरे उचलताना. पण इकडे जो इतरत्र कचरा जो पसरतो त्याचं नियोजन करणं तुमची काळजी आहे, असं आहे.
ठीक आहे.
असं सेम बाथरूम आहे ना, असं सेम बाथरूम खाली दोन आहेत,
हा
हम्म.
हम्म
सेम बाथरूम खाली दोन आहेत. तिकडे व्यवस्था सर्व आहे, लाईटीची आहे, पाण्याची आहे. प्लस तुम्ही तिकडे शौचालय बघाल ना, व्यवस्थित ठेवलंय, फक्त इकडे घाण केलं.
हा
आता ते कशामुळे केलं ते आम्हाला सुद्धा माहिती नाही. तुम्ही खालचंही बाथरूम बघू शकता चल आमच्यासोबत.
बघा, आता आपण सर्वांच्या प्रतिक्रिया तर इकडे सर्वांच्या घेतल्या. आता मी तुम्हाला ह्या या संदर्भात काही गोष्टी सांगतो. मुळात म्हणजे मी तर सर्वात पहिला विचारीन म्हणजे महानगरपालिका पालिकेला की सर्व कामं तर आर टी I टाकल्यावरच होत असतील तर तसं सांगा, आमच्या हजारो आर टी I पडलेल्या आहेत, आम्ही आर टी I टाकून टाकून तुमच्याकडून कामं करून घेऊ शकतो, एवढी ताकद आहे. आता सर्वात पहिला प्रश्न एकच विचारेन की ह्या वाडी वस्तीमध्ये, ह्या वस्तीमध्ये कोणती स संस्था कार्य करते साफसफाईची, म्हणजे दत्तक वस्ती योजनेमध्ये कोणती संस्था ह्या वाडीमध्ये काम करते, पहिलं तर मी तिला टार्गेट करीन. त्याच्यानंतर ह्या वाडीमध्ये म्हणजे हा जो परिसर आहे पूर्ण अखंड, त्याच्यामध्ये जो जे ओ जे ओज आहे, ज्याला इंग्रजीमध्ये जे ओज बोलतात आणि मराठीमध्ये कनिष्ठ अवेक्षक बोलतात, तो व्यक्ती कोण आहे तर मी त्याला नक्कीच भेटणार, त्यांना नक्कीच भेटणार, त्यांच्याशी ह्याविषयी सविस्तर बोलणार, सविस्तर माहिती घेणार आणि त्यांना इथं काय करायचं काय नाही करू शकतो ह्याच्यावरती तर नक्कीच चर्चा करीन. त्याच्यावरती सब इंजिनियर म्हणजे मला एक नाही समजा समजा मी हे टप्प्याटप्प्याने का चाललो आहे मी ते तुम्हाला सांगतो, कारण का ह्याच्यामध्ये ही जी परिस्थिती आज आज इथले स्थानिक रहिवासी आपल्यासोबत आहेत, तर जरा ही परिस्थिती कधीपासून आहे इथे?
वर्षानुवर्ष.
वर्षानुवर्ष इथे हीच परिस्थिती आहे, हे सर्वजणच बोलतात आहे. तर एवढी वर्ष झाले हे लोक का झोपा काढतात का? आणि हे जे फक्त खुर्ची गरम करायचे पैसे नाही मिळत आहेत यांना, हे जे बसलेत ना ज्या खुर्चीवरती त्या खुर्चीचं कर्तव्य बजावण्याचं काम करा. आणि जो आम्ही जो तुम्हाला पगार देतोय, आमच्या टॅक्समधून जो तुम्हाला पगार येतोय, तर त्या पगाराच्या हिशोबाने कामं करा. माझं हे साधं आणि सिंपल म्हणणं आहे. जर का तसं होत नसेल, जरा जरी मला थोडंसं असं वाटलं की तसं होत नसेल तर पुढे काय कारवाई करायची ही मला चांगली माहिती आहे. त्यामुळे मी एकच सांगेन की असं घाण वस्ती अजिबात ठेवू नका. मी एक तुम्हाला ना असं म्हणणार नाही, पण एक सांगतोय की ह्या कचऱ्यामध्ये आणि ह्या घाणीमध्ये ना माझा मला जर का पॉसिबल झालं ना तर मी नक्कीच म्हणजे ह्या वाडीतला कोण जे कोण असतील, जे कामं करणारे जे असतील स स्वच्छतेची, त्याला एकाला बोलून की एक दिवस मला इथं राहून दाखव, मला या घाणीमध्ये ना त्याला ठेवून दाखवायचं आहे की नक्की तू राहून दाखव बाबा, तुला काय त्रास होतो, मग समजेल की इतर पब्लिक पब्लिक हे जे आहेत त्यांना काय त्रास होतोय ते. मी एकच सांगतोय, मी सर्वांना एकच सांगीन, ही घाण वस्ती अशी ठेवू नका. जर का ठेवायची असेल तर मग तुमच्यासमोर मी उभा आहे, जे काय आहे ते आपण पत्रव्यवहाराने बोलू. आत्तासाठी थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय हिंद.